लेखकाचं आयुष्य म्हणजे सकाळी उठून सजून धजून जायचं, ए आना देख ना, मस्त स्टोरी आहे. रात्री मिठी सकाळी उलट्या, है ना. वो मुळा कैसा दिया है? हा, म्हणजे मग त्या रोहनचा रिव्हेंज 2 आठवडे तरी वर्क होईल. एकूण असं रिस्ट्रिक्टेड आणि फ्रस्ट्रेटेड आयुष्य असतं आम्हा लेखकांचं.
Almost comedy या शोमध्ये तुम्हा सगळ्यांचं मी प्रियदर्शिनी इंदलकर स्वागत करते. मालिकेचे लेखक म्हणजे चायनीजची गाडी टाकणारी माणसं. तोच राईस, त्याच भाज्या, तेच नूडल्स. फक्त फॅमिली ड्रामा असेल तर सोया सॉस, थ्रिलर सस्पेन्स असं काहीतरी असेल तर शेजवान सॉस. आणि हे त्यांनाही माहिती असतं की त्यांनी चायनीजची गाडीच टाकलेली आहे. फक्त सांगताना असं की जणू काही ताजची नवीन ब्रांच उघडली आहे. माझा नवीन शो येतोय वर, जो पहिले 2 आठवडेच नवीन असतो. मग कधी वरचं चला आपल्याला वरती हस म्हणून दिसायला लागतं, we never know. हरकत नाही, हा तसा एडिट होणार आहे, असा नका. तर असा हा मालिका विश्वातला स्टार लेखक अमोल पाटील, प्लीज welcome. अत्यंत सामान्य व्यक्तिमत्व, अत्यंत गरीब चेहरा, इतका सामान्य आहे अमोल पाटील की भाजी घ्यायला जातानाही एक 25ची भाजी 22, 22.5ला द्या असं करून अगदी असं रडत खडत तो जोडी घेऊन येतो. पण सिरियल लिहिताना त्याची नायिका 300 करोडची मालकीण असते. हे कसं जमवतोस यार अमोल? अमोल एका वेळेस 3 सिरियल्स लिहितो, नाही असं तो म्हणतो. तुम्ही त्याच्या सिरियल्स बघितल्या तर तुम्हाला कळेल की तो एकच सिरियल लिहितो. बरं, तर ते विदेश दौरे सुरू झालेत, सो आपल्यालाही नेतील या अपेक्षेने तो लिहितो. पण त्यामुळे होतं काय की कधी कधी मालिका comedy होते आणि स्किट सिरियस. मालिका लिहित असल्यामुळे अमोल पाटीलला खूप पाणी घालून लिहायची सवय. मागच्या वर्षी त्याने मला पाठवलेला वाढदिवसाचा मेसेज मी अजूनही रोज थोडा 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 करून वाचते. असा हा अत्यंत गोड मालिकांचा लेखक Amol Patil. Please welcome with big round of applause, ladies and gentlemen.
Thank you, thank you Priya. Hi all. Stand घेऊ काय मालिकेत घ्यायला मिळत नाही फारसं, है ना? किंवा नको, नाही तर मग इथे स्टँडची सवय लागेल आणि मग मी तिकडे जाऊन स्टँड घ्यायला लागेल, नंतर कळेल स्टँडअप करायच्या नादात मालिकेतलं करिअर संपलं, है ना. सो एनिवेज, हाय ऑल. मी तुमच्यापैकी मालिका कोण कोण बघतं पण बाय the way? कोणीच नाही बघत? अरे तो फिर चेक आता किधर से महीने का?
पण तुमच्या घरी बघत असतील ना, म्हणजे आई, आजी, त्यांना प्लीज thanks सांगा. त्यांना सांगा तुमच्यामुळे एक मुंबईतला लेखक त्याच्या घराचे हप्ते भरू शकतोय. जमल्या शेजाऱ्यांना पण बघायला सांगा, भाजीवाल्याला, लॉन्ड्रीवाल्याला बघायला सांगा, कारण मला 2 BHK घ्यायचं आहे. जमल्यास गर्लफ्रेंडला बघायला सांगा, एक्सला बघायला सांगा, कारण इंटेरियर करावं लागेल. सो मी अमोल पाटील, महाराष्ट्र या तुमच्या आवडत्या कार्यक्रमाच्या लेखकांपैकी एक लेखक, त्याचबरोबर बऱ्याचशा गाजलेल्या मराठी मालिकांचा लेखक, त्याचबरोबर या नसत्या गाजल्या तरी चाललं असतं अशाही एक दोन मालिकांचा लेखक, त्याचबरोबर टेलिव्हिजनलाच नसत्या आल्या तरी चाललं असतं तर अशाही एक दोन मालिकांचा लेखक, त्याचबरोबर चांगली होती तुमची मालिका उगाच लवकर बंद केली अशाही एक दोन मालिकांचा लेखक, आणि त्याचबरोबर अरे काय चाललंय ते, हां संपवा, हं अशाही एक दोन मालिकांचा लेखक. सांगण्याचा मुद्दा हा की एवढ्या विपुल प्रमाणात मराठी मालिकांचं लेखन करून सुद्धा आज तुमच्यासमोर लिहिलेलं सादर करताना दडपण येतंय. त्याचं कारण असं की आम्हा लेखकांचा दिनक्रम, आमचा दिनक्रम काय असतो, सकाळी उठायचं आणि करोडो करोडो मराठी रसिक प्रेक्षकांसाठी एक एपिसोड लिहायचा आणि चॅनलमध्ये जाऊन दोनच माणसांना ऐकवायचा, है ना. त्यामुळे अचानक अशी 50 माणसं आली की एकदम परफॉर्मन्स प्रेशर येतं की आता काय करायचं. पण it's okay, it's a performance pressure. जगात सगळ्यांना येतं, जगात सगळ्यांना परफॉर्मन्स प्रेशर येतं. एक इम्रान हाशमी सोडला है ना, तर जगात सगळ्यांना performance pressure, so it's okay. So आमचा हा जो शो आहे almost comedy, याचं नाव आधी almost comedy नव्हतं, आधी याचं नाव हास्य निर्भर वगैरे होतं. मग कोणीतरी म्हणालं की अरे पण लोक नाही हसले तर, म्हणजे आपलेच पंचेस असे अंधारात तोंड लपून फिरत आहेत ना, बरं नाही ते फार असं. सो म्हणून आम्ही नाव चेंज केलं, almost comedy ठेवलं. म्हणजे कसं आता तुम्ही नाहीच हसलं हं, तर तरी पण ऑलमोस्ट हसले होते रे असं स्वतःला सांगून आम्ही आरामात घरी जाऊ शकतो, आम्हाला काही टेन्शन नाही. म्हणजे सेफ झोन, सेफ comedy आहे ना, आणि क्लीन पण, नो अश्लीलता. म्हणजे मी तर अश्लील काही बोलूच शकत नाही, लिहू शकत नाही, कारण आम्ही टेलिव्हिजनचे लेखक आहोत, आम्हाला अलाउडच नसतं. म्हणजे आमच्या मालिकेत you won't imagine, पण अजूनही हिरो हिरोईनला मिठी मारून मुलं होतात है ना, आणि काय स्पीडने होतात, रात्री मिठी सकाळी उलट्या है ना. बरं मिठीच्या पुढे आम्ही जरा काही लिहिलं ना की ते तात्काळ रिजेक्ट होतं है ना. आणि लेखक म्हणून त्या रिजेक्शनचा मला इतका धसका बसलाय ना की मी रात्री माझ्या बायकोला सुद्धा मिठी मारली की झालं असं म्हणून झोपतो. हां, मी पुढे काही करायला जात नाही, कारण मला वाटतं रिजेक्टच होणार आहे है ना.
सांगायचा मुद्दा असा की त्यामुळे ना मनातली अश्लीलता खूप लिमिटेड झाली आहे, अश्लील लिहिता येत नसल्यामुळे, है ना. म्हणजे मी माझ्या बायकोला हनीमूनला सांगितलेला नॉनव्हेज जोक परवा तिने मला सांगितला, तर मी तिला काय सॉरी नाही कळला असं म्हणालो, तर त्यावर ती चिडली. म्हणले एक तर तू मालिका लेखन सोड नाही तर मला सोड. मी तिला म्हटलं मला 1 करोडची लॉटरी लागू दे, मी दोघींनाही सोडू शकतो. हां, that kind of frustration I have हा रायटर म्हणून, सो don't challenge मी असं एक. हां, बरं, जसं आम्हाला मिठीच्या पुढे काही लिहू देत नाही तसं आम्हाला शिव्या लिहू देत नाहीत. म्हणजे आम्हाला सांगतात कोल्हापूरची मालिका लिहा, पण कोणीच रांडीच्या म्हणणार नाही. हां, तुम्ही विदर्भाची मालिका लिहा, पण कोणीच लवडीच्या बाला म्हणणार नाही. आणि मग विदर्भाची मालिका विदर्भातच चालली नाही की म्हणतात का चालली नसेल. मग म्हणतात ऑथेंटिसिटी मिसिंग झाली यार, कुठून आणणार ऑथेंटिसिटी, है ना. शिव्या सोडून काय ऑथेंटिक राहिलं यात. हां, बरं, पण यामुळे झालं असं ना की आयुष्यात शिव्यांपासून फार प्रचंड अंतर आलंय. त्यामुळे आता म्हणजे शिव्या सुचत नाहीत लवकर. परवा एका माणसाला माझा धक्का लागला तर तो मला आई काय असं म्हणला, तर मी त्याला thank you म्हणालो. हां, कारण मला आठवेच ना शिवी काय देऊ, सुचेच ना. सो एकूण असं रिस्ट्रिक्टेड आणि फ्रस्ट्रेटेड आयुष्य असतं आम्हाला लेखकांचं. आणि हे सगळं फ्रस्ट्रेशन मनात असून सुद्धा आम्हाला शिव्या देता येत नाही. म्हणजे तुम्हाला ना एक अंदाज यावा म्हणून लेखकाच्या आयुष्यातला एक अख्खा दिवस सांगतो. आम्ही लेखक ना रात्रभर जागून एपिसोड लिहितो. म्हणजे सगळ्यांच्या घरी कसं असतं, बायको किचन आवरून येते, नवरा बेडरूममध्ये असतो, मग तो थोडा रोमॅन्टिक व्हायला जातो, मग बायको म्हणते जावा तिकडं, उद्या पोरांच्या शाळा आहे, है ना. लेखकाच्या घरी उलटं असतं, बायको किचन आवरून येते, लेखक लिहित असतो, बायको रोमॅन्टिक व्हायला जाते, लेखक म्हणतो जावा तिकडे, उद्या चॅनल मीटिंग आहे, एपिसोड द्यायचा आहे, है ना. आणि मग अशा रीतीने रात्रीच्या सुखांवर पाणी सोडून कोण कोण लेखक विनय आहे ना, है ना, you might relate or Amruta might relate. So रात्रीच्या सुखावर पाणी सोडून आम्ही रात्रभर जागून एक कडक एपिसोड लिहितो आणि मग दुसऱ्या दिवशी एक कडक इस्त्रीचे कपडे घालून चॅनलमध्ये जाऊन तो कडक एपिसोड कडकमध्ये ऐकवतो. त्यावर चॅनलचा पहिला रिस्पॉन्स काय असतो? पुरेसा कडक वाटत नाहीये. तुम्हाला सांगतो, आपल्याला आपला कडक वाटत असताना समोरच्याला तो कडक न वाटणं. काय झालं? अच्छा, अजून जवळ. अहो thanks for, मला फक्त रेकॉर्ड करायची होती कॉम्प्लिमेंट, नथिंग एल्स. बरं, मग तो कडक न वाटत असलेला एपिसोड कडक करण्यासाठी प्रयत्न केले जातात. मग मीटिंगमधलं कोणतरी म्हणतं जरा हलवूया सीन सिक्वेन्स, ठीक आहे.
हां, म्हणजे खालचे सीन वर घेऊया, वरचे सीन खाली घेऊया, थोडा पेस वाढवूया. ओके. आणि मग 2-3 तास त्या एपिसोडवर काम केल्यानंतर लेखकाची सुटका होते. पण लेखकाचं फ्रस्ट्रेशन तिथे संपत नाही. खरं फ्रस्ट्रेशन कधी येतं? जेव्हा रात्री बायको म्हणते, आज पुरेसं कडक वाटत नाही आहे. हा, म्हणजे ती एपिसोड बघते ना, लेखकाची बायको लेखकाचा एपिसोड बघते. आम्हाला एपिसोड, ओके. सो ती एपिसोड बघते. हां. आणि एपिसोड बघून म्हणते, आज पुरेसा कडक वाटत नाही आहे. मग तिला सांगावं लागतं, हा जो कडक आहे तो माझा कडक नाही आहे. माझा कडक वेगळा होता, जो त्यांना कडक वाटलेला नाही. त्यामुळे त्यांनी बदल करून हा कडक केलाय जो तुला कडक वाटत नाही आहे. पण तू टेन्शन घेऊ नको, माझा कडक आहे. हां, तू तो बघशीलच थोड्या वेळाने. म्हणजे मी लॅपटॉपवर लिहिलं आहे, डिलीट नाही केलं आहे, तुला वाचून दाखवेन अशा अर्थाने. हां, सो असं एकूण आम्हा लेखकांचं आयुष्य असतं, हो ना. आणि जगाला असं वाटतं की लेखकांचं कसलं भारी आयुष्य आहे ना, म्हणजे मस्त चाललंय. म्हणजे आमच्या लेखकांविषयी तर इतके गैरसमज आहेत. सगळ्यात मोठा गैरसमज, लेखकांना रात्री छान सुचतं. म्हणजे सगळे भेटणारे आम्हाला म्हणतात, तुम्हाला रात्री मस्त सुचत असेल ना, तुम्ही जागत असाल आणि मग मस्त वगैरे. असं काही नाही, आम्हाला दिवसा पण उत्तम सुचतं, पण जग लिहू देत नाही. म्हणजे दिवसा मी सकाळी चहा नाश्ता वगैरे करून असा बसला असतो की आता पुढला ट्रॅक काय करायचा, तेवढ्यात बायको येते आणि म्हणते काही करत नसशील तर खाली जाऊन भाजी घेऊन ये. मग मी तिला म्हणतो की नाही, ते पुढल्या ट्रॅकवर विचार करतोय. हां, तेच म्हणजेच खाली जाऊन भाजी घेऊन ये. म्हणजे मग तिचं असं म्हणणं असतं की काय म्हणजे काय जाता जाता विचार करता करता जा ना आणि भाजी घे, त्याला काय लागतंय. मग तिला बेसिकली असं म्हणायचं असतं मालिका लिहायला काय लागतंय, पण ती डायरेक्ट म्हणू शकत नाही ना. हां, त्यामुळे ती म्हणते की भाजी घ्यायला काय लागतंय असं वगैरे. सो मग मी आपलं बरं बायकोला नाही म्हणता येत नाही, कारण तुम्ही सी बायकांना कधीच आपण नाही म्हणू शकत नाही, कारण तुम्ही जो नाही म्हणता तो त्या भविष्यात कधी उलटा फेकून मारतील तुम्हाला. You never know. बरं, त्या लक्षात ठेवतात हां, बायकांची मेमरी सॉलिड असते. म्हणजे तुम्ही उन्हाळ्यात जर तुम्हाला बायकोला तुम्ही नाही म्हणालात तर ऐन पावसाळ्यात पहिल्या सरीला ती तुमच्या हातात भजियाची प्लेट देईल, छान गरम चहा आणून देईल, एखादं गाणं लावेल. मग तुम्ही पुरेसे रोमॅन्टिक झालात आणि तिच्या जवळ गेलात की माझं डोकं दुखतंय थांब जरा, असं म्हणून ती मोक्याच्या क्षणी तुम्हाला नाही म्हणतात. त्यामुळे आपण जनरली नाहीच म्हणायचं नाही, म्हणजे तो उलटून येणारच नाही आपल्यावर. त्यामुळे मी बायकोला कधीच नाही म्हणत नाही. मी आपल्या पिशव्या घेऊन चला बघूया मालिकेचा विचार करता करता भाजी कशी घ्यायची असं वगैरे. त्यामुळे मी आपल्या भाजीवाल्याकडे वो जरा एक पाव गवार देना, मनात सुलक्षणाला मारली पाहिजे है ना, वो मुळा कैसा दिया है, हां म्हणजे मग त्या रोहनचा रिव्हेंज 2 आठवडे तरी वर्क होईल. तेवढ्यात भाजीवाला अद्रक नाही रे, उसको TRP नहीं है. हाँ तो वो भेंडी दे भेंडी, अरे इतना नहीं रे 4 ही दे, वो 5वां सीन लिखा कि कट करता है चैनल वाला, तो 4 ही दे. हाँ हाँ उसका, अरे वो बैगन क्यों दे रहा बाबा, वो अवेलेबल नहीं रहता है शूट को, वो सीन लिख के फिर वाया जाता है. तर त्याला कळेना याचं चाललंय काय है ना. म्हणजे मी म्हणजे भाजी घेता घेता मालिका लिहू बघता बघता मी भाज्यांची मालिका लिहायला लागलो, त्यामुळे त्याला मी वेडा वाटायला लागलो, लोक माझ्यावर हसायला लागले. असं एकूण आमचं होतं लेखकांचं. आणि जगाला असं वाटतं मस्त चाललंय की लेखकांचं, असं नसतं. म्हणजे लोकांना काय वाटतं, लेखकाला काय सकाळी उठायचंय, 2 स्क्रीन प्ले ईमेल करायचे, दिवस मोकळा. तसं नसतं.
तुम्हाला सांगतो, इथे नट कोण कोण आहेत? अरे बरेच नट आहेत. हो. तुम्हाला सांगतो, आम्ही पाठवलेले स्क्रीन प्ले हे लोक ज्या गतीने शूट करून टाकतात, म्हणजे तुम्हाला सांगतो मी, म्हणजे खोटं नाही, मी एकदा 2 स्क्रीन प्ले ईमेल करून शूला गेलो. मी शू करून आलो तोवर यांचे शूट झाले होते 2 एपिसोड. मला लगेच फोन, पुढले कधी पाठवताय दादा? म्हटलं अरे तुम्ही करता काय? तुम्ही शूट करताना नक्की की फक्त प्रिंटआउट काढून पोंगळी करून काय, म्हणजे तुमचं चाललंय काय सेटवर, असं होतं. बरं, असं एवढं फ्रस्ट्रेशन असून पण ना जगाला लेखक व्हायचंय. म्हणजे मला रोज एक फोन तरी येतोच, दादा मला तुमच्यासारखं मालिका लेखक व्हायचंय, काय करू? काही कर, मला फोन करू नको फक्त. बेसिकली काय झालं, म्हणजे मी सुरुवातीला जेव्हा असे फोन यायचे ना, तेव्हा मी अत्यंत म्हणजे मलाही असं वाटायचं, यार आपणही स्ट्रगलर होतो, आपणही फोन करायचो. मग मी असे फोन अटेंड करायचो, मी त्यांना भेटायला बोलायचो. मग तो मुलगा भेटायला आल्यानंतर कुठला आहेस बाबा, काय करतो बाबा, सगळं झाल्यानंतर मी त्याला विचारायचो, का व्हायचंय बाबा लेखक तुला? तर 10 पैकी 10 मुलं असं म्हणायचे, नाही दादा ॲक्च्युली मला ॲक्टर व्हायचं आहे, पण मग माझ्या पोटेन्शियलचा रोल येईपर्यंत विचार करतोय मालिका लिहिली. असं नसतं ते. म्हणजे माझी ट्रेन येईपर्यंत चला गोट्या खेळूया, असं प्रकरण नाही आहे लेखक होणं म्हणजे. नाही. हां, पण लेखक कोण असतो? जो लिहितो ना, म्हणजे जो असा कागद घेतो, पेन घेतो, लिहितो, किंवा लॅपटॉप घेतो, टाईप करतो, लिहितो, तो लेखक असतो ना. जगात बरेच असे लोक आहेत ज्यांना न लिहिता लेखक व्हायचं असतं. आणि ते लोक ना एक नंबरचे, म्हणजे मला शिवी सांगा, मला सुचत नाही टेलिव्हिजन रायटर असल्यामुळे, प्लीज एक शिवी कोणीतरी. अरे <laughs> काय होतं त्यांना, काय करतात ते ना, जेव्हा लेखक पहिला ड्राफ्ट वाचतो तेव्हा त्या मीटिंगला ते येतात आणि मग तो पहिला ड्राफ्ट वाचल्यावर त्याच्यावर इनपुट देतात आणि मग गायब होतात. मग मध्ये लेखक 30-40 ड्राफ्ट लिहितो, 41वा ड्राफ्ट अप्रूव्ह होतो, फ्लोअरवर येतो, मग रिलीज व्हायला येतो कंटेंट, तेव्हा ते परत येतात, म्हणतात मी ते इनपुट दिलं होतं त्यामुळे रायटर म्हणून मला क्रेडिट लिस्टमध्ये नाव हवं आहे. हे म्हणजे जवळजवळ तुम्ही सेक्स करत असताना कोणीतरी खिडकीतनं डोकावून बायकोला पप्पी द्यायची आणि मग बारशाला येऊन पोराला माझं पण नाव द्यायचं, असं नाही होत ते. म्हणजे आम्ही रात्रभर जागरण करून परफॉर्मन्स द्यायचा है ना, आणि तुम्ही उडती पप्पी देऊन क्रेडिट घ्यायचं, असं नाही, असं नसतं ते. बरं, बऱ्याच जणांना असं वाटतं की बाबा लेखकाला काय, तो काय घरी बसून लिहितो, तसं नाही आहे ते. जावं लागतं चॅनलला, है ना, कन्सेप्ट ऐकवायला जावं लागतं, मग स्टोरी ऐकवायला जावं लागतं, मग लॉंग आर्क, मग हे. बरं, यात काय लगेच सगळं अप्रूव्ह होतं असं नाही, कोणी अप्रूव्ह करतं, कोणी डिसअप्रूव्ह करतं, चेंजेस सांगतं. म्हणजे जवळजवळ तुम्हाला सांगतो, एक स्टोरी किंवा एक कन्सेप्ट अप्रूव्ह करून तो फ्लोअरला आणण्यापर्यंतचा लेखकाचा स्ट्रगल म्हणजे जवळजवळ एका अत्यंत सुसंस्कारी सुशील मुलीला पटवायचं, तिला पुरेसं चौचाल करायचं, एवढा स्ट्रगल आहे तो, है ना. बरं, एवढा स्ट्रगल करून ती ओयोला आल्यानंतर writer never gets chance to fuck her.
Writer story gets fucked by someone else on the name of footage, on the name of channel feedback, on the name of budget. So writer never fucks his story, someone else fucks his story. So लेखकाचं आयुष्य म्हणजे सकाळी उठून सजून धजून जायचं, ए आना देखना, मस्त स्टोरी आहे, एकदम कडक स्टोरी आहे, स्टालबल चलेगी, आना तू, असा झोन आहे आमचा. तुम्हाला लेखक झब्ब्यात इमॅजिन होतात, आम्हाला आम्ही साडीतच इमॅजिन होतो.